गुढीपाडव्याला या पाच राशींना लागणार बंपर लॉटरी, शुभ योगामुळे मिळणार अमाप पैसा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस या वर्षी पंचग्रही योग, शश राजयोग, अमृत सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग एकत्र येत आहेत. हे अत्यंत दुर्मिळ योग असून या योगांच्या प्रभावामुळे काही विशिष्ट राशींना अमाप पैसा, संपत्ती आणि समृद्धी लाभण्याची शक्यता आहे. विशेषतः पुढील पाच भाग्यशाली राशींना आर्थिक महासंधी आणि बंपर लॉटरीचा योग जुळून येणार आहे. एक मेष रास, जबरदस्त आर्थिक उन्नती आणि मोठे सौदे. गुढीपाडव्याच्या दिवशी मेष राशीच्या लोकांसाठी जबरदस्त आर्थिक लाभाचे योग आहेत. प्रमुख फायदे: नवीन व्यवसाय संधी, मोठ्या प्रमाणावर आर्थिक लाभ होऊ शकतो. व्यावसायिकांनी नवीन गुंतवणूक करण्यास ही योग्य वेळ आहे. संपत्ती वाढ, जुनी थकबाकी परत मिळेल. मालमत्तेत वाढ होईल. नवीन नोकरीचे संधी, नोकरीत बढती मिळू शकते किंवा नवीन उच्च उत्पन्नाच्या संधी मिळू शकतात. शुभ उपाय: भगवान हनुमानाची उपासना करा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी लाल वस्त्र दान करा. तांब्याच्या भांड्यात गंगाजल ठेवून घरात शुद्धीकरण करा. दोन कर्क रास, अचानक पैसा आणि गुंतवणुकीत जबरदस्त नफा. कर्क राशीच्या लोकांसाठी गुढीपाडवा दोन हजार पंचवीस विशेष लाभदायक आहे. शुक्र आणि गुरुग्रहांचे संयोग यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक स्थैर्य आणि यश देतील. प्रमुख फायदे: अचानक धनलाभ, अचानक प्रॉपर्टी किंवा शेअर्समधून जबरदस्त नफा मिळेल. जुने कर्ज फेडले जाईल, आर्थिक दडपण कमी होईल आणि नवीन आर्थिक योजना आखता येतील. व्यवसायात वाढ, नवीन करार आणि मोठ्या संधी मिळतील. शुभ उपाय: गुढीपाडव्याला चंदनाचा टिळा लावून श्रीसुक्ताचे पठण करा. महालक्ष्मीला गुलाब अर्पण करा आणि कमळाच्या मण्यांची माळ धारण करा. तीन सिंह रास, सामाजिक प्रतिष्ठा आणि मोठी आर्थिक संधी. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सिंह राशीच्या लोकांसाठी पंचग्रही योग जबरदस्त फायदेशीर ठरणार आहे. प्रमुख फायदे: नवीन नोकरी किंवा बढती, वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाने प्रभावित होतील आणि नवी जबाबदारी मिळेल. लॉटरी आणि शेअर मार्केटमध्ये यश, महत्त्वाचे गुंतवणूक निर्णय फायदेशीर ठरतील. प्रॉपर्टी आणि मालमत्तेत वाढ, जुनी मालमत्ता विकून मोठा नफा मिळू शकतो. शुभ उपाय: गुढीपाडव्याला गव्हाच्या पिठाचा दिवा लावून भगवान सूर्याला अर्घ्य द्या. सिंह राशीच्या जातकांनी गाईला गूळ आणि गव्हाचे दाणे खाऊ घालावे. चार कन्या रास, मोठ्या प्रमाणावर पैसे आणि यश. कन्या राशीच्या लोकांसाठी गुढीपाडवा दोन हजार पंचवीस हा ऐतिहासिक बदल घडवणारा असेल. प्रमुख फायदे: नवीन व्यावसायिक संधी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. संपत्तीच्या संधी, जुने गुंतवणूक निर्णय फायद्याचे ठरतील. विदेशी संधी, ज्या लोकांना परदेशात काम किंवा शिक्षणासाठी जायचे आहे त्यांना सुवर्णसंधी मिळेल. शुभ उपाय: गुढीपाडव्याच्या दिवशी भगवान विष्णूला पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा. गायीला हिरव्या चाऱ्याचा नैवेद्य द्या. पाच मकर, नव्या संपत्तीचे योग आणि मोठे नफा. मकर राशीसाठी गुढीपाडवा दोन हजार पंचवीस अत्यंत शुभ आहे. गुरु आणि शनी यांचे शुभ परिणाम लाभ देतील. प्रमुख फायदे: मालमत्तेच्या संधी, नवीन घर किंवा जमिनीमध्ये गुंतवणुकीचे योग, मोठी आर्थिक संधी, उच्च पदस्थ व्यक्तींकडून मदत मिळेल. परदेश प्रवासाचे योग, नवीन करिअर संधी आणि विदेशी कंपन्यांसोबत करार होतील.
शुभ उपाय: शनी महाराजांसाठी तेलाचा दिवा लावा आणि शनी स्तोत्र पठण करा. झाडांना पाणी द्या आणि मुलांना मिठाई वाटा. शेवटचे विचार: गुढीपाडवा दोन हजार पंचवीस या राशींसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. हे पंचग्रही योग, शश राजयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग यांच्या परिणामस्वरूप मोठ्या प्रमाणावर संपत्ती आणि आर्थिक संधी मिळतील. संपत्ती, मान, सन्मान, व्यवसाय वृद्धी आणि नोकरीतील प्रगतीसाठी हे वर्ष भाग्यकारक असेल. आपणास लाभ होण्यासाठी खालील गोष्टी लक्षात ठेवा. योग्य उपाय करा आणि आपल्या राशीनुसार अनुकूलता वाढवा. गुरु आणि शनीच्या कृपेसाठी योग्य दान आणि धार्मिक उपाय करा. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी स्नान करून गुढी उभारा आणि शुभ संकल्प करा. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस आपल्यासाठी सुख, समृद्धी आणि संपत्ती घेऊन येवो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.